जेव्हा भावना टोकाला जातात, कर्क राशीचं कठोर बाजू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कर्क राशी म्हणजे प्रेम, संवेदनशीलता आणि काळजी. ते आईसारखं वागतात. समोरच्याला झाकणं, सांभाळणं, त्यांचं दुःख स्वतःवर घेणं हे त्यांचं स्वभावधर्म आहे. पण हेच कर्क राशीचे लोक कधी कधी अचानक कठोर का होतात? कधी ते प्रेम थांबवतात का? ते गप्प होतात? ह्याचं एक उत्तर एका शब्दात, भावना थकतात. कॉन्फ्लिक्ट. भावना जेव्हा टोकाला जातात, जेव्हा सतत देणे चालू राहतं आणि मिळवणं थांबतं, जेव्हा जेव्हा प्रेम वापरले जाते असं कर्क राशीला वाटतं, तेव्हा ते शांत होत जातात. त्यांना नेहमी अवेलेबल समजलं जातं, त्यामुळे त्यांच्या भावनांचा आदर राहत नाही. उदाहरणार्थ, तुमच्या रेग्युलर लाईफमध्ये फॉर एक्झाम्पल, एक मालती नावाची एक स्त्री आहे, एक गृहिणी आहे. तिचं संपूर्ण आयुष्य नवऱ्याला आणि मुलांना समर्पित केलं. ती कधी स्वतःसाठी काही मागितली नाही. पण एक दिवशी तिने जेवण बनवणं थांबवलं, गप्प झाली, कोणालाच काही सांगितलं नाही. ती कठोर झाली, कारण तिच्या भावना खूप दिवसापासून टोकाला गेल्या होत्या. सायकोलॉजीनुसार बघितलं तर इमोशनल बर्नआउट आणि इमोशनल बर्नआउट आणि बाउंड्री बिल्डिंग. इमोशनल बर्नआउट म्हणजेच जेव्हा सतत दुसऱ्यांना सांभाळता सांभाळता स्वतःची ओळख विसरली जाते आणि मग मेंदू थकतो, त्याला एम्पथी बंद होते. कर्क राशीचा प्रेमभाव खूप खोल असतो, पण जेव्हा रिपीटेडली डिसअपॉइंटमेंट होते तेव्हा त्यांचं अंतःकरण बंद होतं. बाउंड्री बिल्डिंग म्हणजेच आता पुरे झालं अशी एक अंतर्गत घोषणा. कर्क व्यक्ती मग स्वतःभोवती एक अदृ अदृश्य भिंत उभी करतो, त्याला कुणीही दुखवू शकणार नाही. उदाहरणार्थ मॅरेज. सुमित आणि श्रद्धा. दहा वर्षाच्या लग्नात श्रद्धा नेहमी समेट करत राहिली. सुमितचं वर्चस्व, खोटं बोलणं, निग्लेक्ट हे ती सहन करत होती. पण एक दिवस श्रद्धाने फक्त एक वाक्य बोललं, आता मला शांततेत राहायचं आहे. ती कठोर झाली, गप्प झाली आणि त्याने ते गांभीर्याने घेतलं नाही. ती निघून गेली. ज्योतिष अँगलनं जर पाहिलं तर चंद्राचा प्रभाव आणि कठोरतेचं क्षण असतो. म्हणजेच कर्क राशीचा स्वामी ग्रह म्हणजे चंद्र, तो मानाचा कारक आहे. चंद्र पंडित असेल शनी, राहू, केतूच्या प्रभावात तर भावनांमध्ये अस्थिरता वाढते. जर चतुर्थ किंवा अष्टम स्थान कमजोर असेल तर व्यक्ती जास्त काळ अपघात सहन करू शकत नाही. एक दिवस त्यांचं रूप कठोर बनतं. ज्योतिषशास्त्राचे सांगतात, चंद्र जर मकर, वृश्चिक किंवा कुंभ राशीत असेल तर कर्क राशीच्या भावना फार खोल जाऊ शकते आणि नंतर तोच व्यक्ती भावनाशून्य होतो. रिअल लाईफ रिलेटेबल एक्झाम्पल सांगायचे म्हटले तर मित्र म्हणून वापरला जातो. राजेश सतत मित्रांना आर्थिक, मानसिक मदत करत राहिला, पण जेव्हा त्याला गरज भासली तेव्हा कोणी नव्हतं. तो गप्प झाला, कठोर झाला आणि मग त्याने बाउंड्री निर्माण केली. आई म्हणून नाकारणं.
मधुरा एक आई, तिच्या मुलांनी सतत तिची सेवा घेतली, तिचं मत विचारात घेतलं नाही. जेव्हा मुलगा म्हणाला, तुम्हाला काहीच समजत नाही, ती फक्त हसली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण मनात कठोरता आली. पत्नी म्हणून दुर्लक्षित. नयनाने नवऱ्यासाठी सगळं केलं, घर, कुटुंब, नातेसंबंध सांभाळले, पण तो सतत फक्त स्वतःचं पाहत राहिला. ती एक दिवस म्हणाली, माझ्या भावना मोजल्या गेलेल्या नाहीत, आता मी मोजणं थांबलं, म्हणजेच थांबवलं. मित्रांनो, जर तुम्हालाही असे अनुभव येत घेतलाय का, किंवा तुम्ही असा अनुभव घेतलाय का जेव्हा तुम्ही खूप दिलं आणि शेवटी गप्प झालात? कमेंट तुमचं मत मोकळं करा आणि हा ब्लॉग अशाच सेन्सिटिव्हली वागणाऱ्या लोकांसोबत शेअर करा. मित्रांनो, यातून निष्कर्ष असा निघतो की कर्क राशी कठोर होत नाही, ती स्वतःला वाचवते. जेव्हा भावना जास्त होतात तेव्हा त्या तुटतात आणि त्या तुटल्यानंतर जो आवाज येतो तो मौनाचा असतो. माझं प्रेम संपलं नाही, पण माझं देणं थांबलंय. ही कर्क राशीची खरी कठोरता आहे. मित्रांनो, जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला Subscribe करा आणि कमेंटमधून स्वाईप करा. धन्यवाद.